जेजुरीचा खंडेराया आणि कोल्हापूरचा ज्योतिबा देव यांना मानणारे या महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या अनेक भागामध्ये गावागावामध्ये लाखो भक्त आहेत आणि लाखो भक्तांचं कुलदैवत आहे कोल्हापूरचा ज्योतिबा देव. ज्यानं हे विश्व निर्माण केलं, देवी देवतांना निर्माण केलं, त्या भगवान शिवशंकराचा अवतार म्हणजे देव ज्योतिबा म्हणजेच केदारनाथ. आणि केदारनाथांना दख्खनचा राजा म्हटलं जातं, दख्खनचा राजा ज्योतिबा. भव्य अशी यात्रा चालली आज त्या ठिकाणी कोल्हापूरमध्ये, वाडी रत्नागिरीच्या डोंगरावरती. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक राज्यातून लाखो भक्त तिथं दाखल झाल्यात. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं म्हटलं जातंय. उंच आकाशात गुलाल उधळला जातोय, सासनकाठ्या उंच नाचवल्या जातात आनंदात. आणि या सासनकाठ्यांचं रहस्य जाणणार आहोत आपण या व्हिडिओमधून. खरी माहिती की देव ज्योतिबाच्या जी चैत्र यात्रा भरली, लाखो लोक आहेत त्या ठिकाणी. या ठिकाणी सासनकाठ्या का नाचवल्या जातात? देव ज्योतिबाला मुक्ती देणारा देव म्हटलं जातं. मुक्तीचा अधिकार त्यांनाच आहे फक्त. त्याचंही रहस्य जाणणार आहोत आपण. त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. आपलं कुलदैवत आहे ना, मग नक्की जाणून घ्या आपल्या कुलदैवताची ताकद. आणि त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर मित्रांनो, कोल्हापूरचा आपला ज्योतिबा देव म्हणजे भगवान शिवशंकराचा अवतार. दक्षिण भागामध्ये म्हणजेच कोल्हापूरचा हा परिसर, रत्नासुर नावाचा राक्षस, असे महाभयंकर राक्षस त्या ठिकाणी होते. साधू संतांना त्रास देऊ लागले, होम हवन होऊ देत नव्हते, रयतेला त्रास होऊ लागला. त्यावेळी कोल्हापूरच्या अंबाबाईनं या राक्षसांना मारण्यासाठी देव ज्योतिबाला बोलवलं बघा, म्हणजेच केदारनाथाला. आणि केदारनाथांनी या रत्नासूर राक्षसाचा वध केला. अनेक राक्षस त्या ठिकाणी मारले गेले. देव ज्योतिबा परत निघाले माघारी हिमालयामध्ये. कोल्हापूरच्या अंबाबाईने सांगितलं, देवा आमच्या रक्षणासाठी तुम्ही या ठिकाणी थांबा, भक्तांचं कल्याण करण्यासाठी या ठिकाणी थांबा, दुष्टांचा नाश करण्यासाठी या ठिकाणी थांबा. केदारनाथाने ऐकलं अंबाबाईच आणि त्या ठिकाणी देव थांबले. जो आपला डोंगर आहे ना ज्योतिबाचा, वाडी रत्नागिरीच्या डोंगरावरती देव त्या ठिकाणी थांबले. कोल्हापूरच्या अंबाबाईनं ठरवलं की देवाचा राज्याभिषेक करायचा, दख्खनचा राजा होणार आता ज्योतिबा. भव्य असा राज्याभिषेकाचा कार्यक्रम ठरला. प्रत्यक्ष स्वर्गातून देव त्या ठिकाणी हजर झाले. भगवान शिवशंकराचे सगळे अवतार त्या ठिकाणी होते, ज्यांनी युद्धामध्ये सहभाग घेतला होता, सगळे देव त्या ठिकाणी आले. आणि त्याच ठिकाणी जी घटना घडली अशी की कोल्हापूरच्या ज्योतिबा देवानं ज्या राक्षसांना मारलं, त्या राक्षसांच्या बरोबर अनेक छोटे मोठे राक्षस होते. त्या राक्षसांच्या पत्न्या त्या ठिकाणी आल्या आणि त्या सर्व पत्न्या चरपट अंबा देवीकडे गेल्या आणि साकडं घातलं की देवी आम्हाला मुक्ती द्या.
ज्योतिबा देवानं रत्नासूर राक्षसाच्या पत्नीला मुक्ती दिली, त्यांना मुक्ती दिली, म्हणून आम्ही काय केले, आम्हाला सुद्धा मुक्ती द्या. त्याच वेळी चरपट आंबा आहे ना देवी, चरपट आंबा देवी, चरपट आंबेनं या सगळ्या राक्षस पत्न्यांना घेतलं आणि देव ज्योतिबा सदरे सदरेवरती बसलेले होते, अखंड विश्वाचा मालक, त्यांच्याकडे घेऊन गेल्या आणि सगळे देवाला ही हकीकत सांगितली. त्या विधवा पत्न्या राक्षसांच्या म्हणू लागल्या, देवा तुम्ही तर अखंड विश्वाचे मालक आहात, दख्खनचा राजा आहात आणि आम्ही राजाकडे आलोय न्याय मागण्यासाठी. आमचे पती या युद्धामध्ये मारले गेले, आम्ही आता मागे राहून काय करू? आम्ही विधवा आहोत, आम्हाला समाजामध्ये काय मान आहे? देवा आम्हाला तुम्ही मुक्ती द्या, आमच्यासाठी काहीतरी करा. अहो दख्खनचा राजा ज्योतिबा भगवान शिवाचा अवतार, भोळा सांब म्हटलं जातं. देवाला दया आली आणि देवानं त्या ठिकाणी त्या सांगितलं बघा राक्षस पत्नींना की मी चैत्र पौर्णिमेच्या दिवशी जी भव्य अशी यात्रा भरते त्यावेळी मी चाफेवनात जाणार आहे. म्हणजेच जमदग्नी आणि रेणुका या दोघांचं मी मिलन करण्यासाठी चाफेवनात येणार आहे आणि त्याच वेळी तुमचा मी उद्धार नक्की करेल, असं ज्योतिबा देवानं वचन दिलं हो या राक्षस पत्नीला. देवाचं वचन ऐकून ह्या राक्षस पत्नी ज्या आहेत विधवा, बेभान होऊन नाचू लागल्या, केस मोकळे सोडलेले आणि ज्योतिबा देवाच्या नावानं चांग भलं म्हणू लागल्या. आज आपण ज्या पाहतो ना सासन काठ्या, या सासन काठ्या मुक्तीचं प्रतीक आहे हो. आणि म्हणजेच मुक्ती दे-, देण्याची जी ताकद आहे दुसऱ्या देवामध्ये नाही हा बघा, मुक्ती देण्याची ताकद ही केदारनाथामध्ये, कारण ज्यानं विश्वच निर्माण केलंय, देवी देवतांनाच निर्माण केले ते आदिनाथ आहेत हो, आणि तो अधिकार त्यांना आहे बघा मुक्ती देण्याचा. कारण केदारनाथांनी दक्षिण दिशेवर विजय मिळवलाय आणि म्हणून तर म्हटलं जातं दख्खनचा राजा ज्योतिबा, दख्खनचा राजा केदारनाथ असंही म्हटलं जातं. राजा आहेत त्या भागातले ते. संपूर्ण दक्षिण दिशा अंकित केली बघा केदारनाथांनी. या भागामध्ये काळ आणि यम या यमाला सुद्धा परवानगी घ्यावा लागती ज्योतिबा देवाची, म्हणून त्यांनाच बघा त्या ठिकाणी मुक्ती देण्याचा अधिकार आहे. आणि म्हणून तर मुक्तीदाता म्हटलं जातं केदारनाथांना, आपल्या देव ज्योतिबाला. आणि म्हणून त्या ठिकाणी या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी राक्षसांच्या ज्या विधवा पत्नी होत्या त्या विधवा पत्नींना देव ज्योतिबांनी त्या ठिकाणी मुक्ती दिली हो. आणि त्याच सासन काठ्या आज नाचवल्या जातात, त्याचं रहस्य मुक्तीचं प्रतीक आहे सासन काठ्या. या महाराष्ट्राच्या अनेक राज्याच्या कानाकोपऱ्यातून लाखो भक्त त्या ठिकाणी चैत्र यात्रेला येतात हो, कारण ते कुलदैवत आहे. उंच आकाशात गुलाल उधळून दिला जातो.
आणि केदारनाथाच्या नावानं चांग भलं, देव ज्योतिबाच्या नावानं चांग भलं असं त्या ठिकाणी घोषणा दिल्या जातात. संपूर्ण आकाश धुमधुमलं गेलेलं आहे बघा त्या ठिकाणी यात्रेमध्ये लाखो लोक आल्यात. देव ज्योतिबाचा प्रत्येक भक्ताच्या हृदयामध्ये, मनामध्ये, घरामध्ये jyotiba हे दैवत असतं. आपण पाहिलं तर कोल्हापूरच्या भागामध्ये जर आपण गेलो तर ज्याच्या माथी गुलाल ज्योतिबाचा तो भक्त असं म्हटलं जातं. आणि जो अभिमानानं श्रद्धेनं गुलाल लावतो jyotiba देवाचा, तो महाराष्ट्राच्या देशाच्या कानाकोपऱ्यात जरी कुठं गेला तर देव jyotiba त्याचं रक्षण करतात. ज्याचा विश्वास आहे त्याच्यावर त्या त्याचं रक्षण करणार हे निश्चित. म्हणून जीवनामध्ये एकदा तरी आपण jyotiba देवाचं दर्शन नक्की घ्या. आणि तुमचं कुलदैवत आहे ना, वर्षातून एकदा तरी जा, सगळ्या अडचणी तुमच्या दूर होतील त्या ठिकाणी गेल्यानंतर बघा, कारण अखंड विश्वाचा मालक आहे तो. तर मित्रांनो, ही सासनकाठी म्हणजे मुक्तीचं प्रतीक आहे बघा. आणि त्या बेभान होऊन म्हणून नाचवल्या जातात. आणि त्याची जी सुरुवात आहे यात्रेच्या अगोदर बघा, गुढीपाडव्याचा मुहूर्त त्याचा असतो. आणि या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती हिम्मत बहादूर चव्हाण सरकार यांची जी मानाची सासनकाठी ती देवज्योतिबा देवाच्या सदरेवरती उभी केली जाते बघा. बरोबर बारा वाजता तोफेची सलामी दिली जाते, कारण राजा येतो, पंचांग वाचलं जातं, कडुनिंब गुळाचा नैवेद्य दाखवला जातो. अहो तीनशे वर्षाचा जो मान आहे तो हिम्मत बहादूर चव्हाण यांना आहे बघा या सासनकाठीचा. आणि नंतर पुढे सासनकाठ्या नाचवल्या जातात त्या दिवसापासून चैत्र पौर्णिमेपर्यंत यात्रेमध्ये. तर मित्रांनो, देवज्योतिबाच्या यात्रेमधील सासनकाठीचं हे रहस्य आहे बघा, हे खरं रहस्य. त्यामुळे आपण नक्की जा आणि देवज्योतिबाच्या पायाशी नतमस्तक व्हा. भोळा शिवशंकर हो, नक्की आपल्याला माफ करील आणि जीवनामधल्या अडचणी नक्की दूर होतील. सुंदर अशी ही माहिती जर आवडली असेल तर चॅनलला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आपल्या हिंदू धर्मासाठी अशा नवनवीन माहिती मिळवण्यासाठी. आणि आम्हाला एक कमेंट आप नक्की द्या, देव ज्योतिबाच्या नावानं चांग भलं, केदारनाथाच्या नावानं चांग भलं अशी दिली तरी चालते. नक्की कमेंट द्या, कारण आपलं ते कुलदैवत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.